सांगा कुणी तरी आला, कसा वेडा व्यसनी बुडाला, सांगा कुणी तरी आला. वस्तू घरातील दारूसाठी विकण्या हा निघाला, वस्तू घरातील दारूसाठी विकण्या हा निघाला. कसा वेडा व्यसनी बुडाला, सांगा कुणी तरी आला. कसा वेडा व्यसनी बुडाला, सांगा कुणी तरी आला. वस्तू घरातील दारूसाठी विकण्या हा निघाला, वस्तू घरातील दारूसाठी विकण्या हा निघाला.
ए, ए, ए! मा वाचव ना मला, वाचव. हा हा नराधम, हा कपटी नागनाथ माझ्या माझ्या इज्जतीचे लागतरे घेणार आहे. ए मा, वाचव ना मला, मला वाचव. अगं पिऊन पिऊन लोळला आहे तो.
मी हे सगळं जर समीरला सांगितलं तर त्याला वाईट तर वाटणार नाही ना? समीर माझ्याबद्दल काही वाईट विचार तर करणार नाही ना? नाही नाही, माझा समीर असं नाहीये. तो माझ्यावर जीवापाड प्रेम करतोय. तो मला समजून घेणार, नक्कीच मला समजून घेणार. माझा विश्वास आहे माझ्या समीरवर. नाही,
आठ आवाजच नाही खोलला यार, आवाजच नाही खोलता.
मी असं होऊ देणार नाही, असं होऊ देणार नाही. मी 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 सविता पाटील आहे, सविता पाटील.
त्याने जर मला लग्नास नकार दिला ना तर मी त्याला मजबूर
तिकडे तुम्ही लक्ष नका देऊ.
नाही, त्याला दूर ठेवा, मग माझ्यापासून दूर ठेवा.
हो माहितीये का?
मागून असा करते, मग मागून असा असा करते.
ए इकडे ये रे बारक्या.
ओ my God.
हो तुम्हाला शोभा नाही देते असं करणं.
अरे हा मागून असा टोचते,
अहो तर तुम्ही कशाला हालता असं?
मग तो टोचते तर बाई का म्हणतो?
असं काय तुम्ही तुमच्या
पण ही दारू आली तरी कुठून?
मी माझी नाही साहेब, त्या नालायक माणसानं इथं षडयंत्र करून इथं दारू.
स्वतःचे नकोटे धंदे करता आणि आरोप दुसऱ्यावर लावता. अगोदरच
लागते का?
ए, आली रे!
अहो, सोडा.
माझी सरम काढायची नाही. कोण मी कोण तुझ्या लग्नाचा सगळा नवरा हो.
अरे स्वतःच नवरा लाजायला माझ्याकडे कोणते पैसे?
का म्हणलो मी?
तुला लाज नाही शरम नाही, बेसरम्या माणूस आहेस तू.
कोटचे पैसे. ए, शरम काढू नको.
तिचा रंग गुलाबी गगनी उधळला ग. साथ देशील मला, साथ देशील मला ग, साथ देशील मला, साथ देशील मला ग. बघ प्रीती.
राघव देशमुख म्हणतात मला, राघव देशमुख. ज्याच्यामुळे नाही कोणाला सुख त्यालाच म्हणतात राघव देशमुख. अरे या शेतकरी आंदोलनामध्ये.
परमेश्वरा, तू आता निष्ठुर का झाला रे माझ्यासाठी? सांग ना, माझ्या आई बाबाला घेऊन गेला तेव्हाच मला का नाही नेला रे तू? का नाही नेलं मला? कशासाठी ठेवलं रे? हे असे दृष्ट बघण्यापेक्षा.
आता तुम्ही कानूनची बी दलाली खायला शिकले तर वा रे वा वा, कानून के दलाल वा.
ए इन्स्पेक्टर आहे मी, इन्स्पेक्टर. आणि माझ्यासोबत अरेरावी करण्याचा प्रयत्न सुद्धा करू नकोस. एखादी केस ठोकीन ना, दारू विक्रीची केस, साला तुझं अख्खं आयुष्य असा बर्बाद करून टाकेन.
वा, साले गद्दारी करायला निघाले होते. गद्दारी तेही या या नागनाथ नागवंशीच्या पुढे. हा? चला चला, त्यांना माहित नाही, तुझ्या बाबाला माहित नाही हा नागनाथ नागवंशी म्हणजे कोण. हा? अरे ज्याच्या ज्याच्या पाठीवर सैतानाचा हात ना, तो तो हा. हा?